होळीच्या दिवशी करा तुळशीचा हा एक उपाय. तुळशी संबंधित काही उपाय आहे ते तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधीही रिकामी होणार नाही किंवा तुमच्या आयुष्यात पैशाची कधीही कमतरता पडणार नाही. लोक होळीच्या सणाची आतुरतेने वाट पाहतात. दरवर्षी फाल्गुन महिन्यात देशभरात हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. याच एक दिवस आधी होलिका दहन केले जाते. होळीच्या दिवशी लोक सुख आणि समृद्धी वाढवण्यासाठी तुळशीशी संबंधित उपाय करतात. आपण त्याबद्दल आज जाणून घेणार आहोत. सनातन धर्मात होळी हा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. या सणाच्या दिवशी देशभरात एक विशेष उत्सव दिसून येतो. कॅलेंडरनुसार यावेळी होळीचा सण 16 मार्च रोजी आहे. होलिका दहन यांच्या एक दिवस आधी म्हणजेच 15 मार्च रोजी केली जाईल. होळीच्या दिवशी तुळशीशी संबंधित उपाय केल्याने भक्ताला जीवनात पैशाची कमतरता भासत नाही अशी धार्मिक श्रद्धा आहे. तसेच धनाची देवी लक्ष्मीचा आशीर्वाद नेहमीच राहतो. अशा परिस्थितीत होळीच्या दिवशी तुळशीने कोणते उपाय करावे, तुळशीचे कोणते उपाय करावेत याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. आर्थिक संकट दूर होईल. जर तुम्ही बऱ्याच काळापासून आर्थिक संकटांचा सामना करत असाल तर होळीच्या दिवशी आई तुळशीची पूजा करा. यावेळी तुळशीच्या काळ्या लाल कपड्यात कळ्या लाल कपड्यात बांधा आणि तुमच्या पर्समध्ये किंवा तिजोरीत ठेवा. धार्मिक श्रद्धेनुसार या उपायांचा अवलंब केल्याने आर्थिक लाभ होण्याची शक्यता असते आणि आर्थिक समस्या दूर होतात. तसेच तिजोरी कधीही पैशाने रिकामी नसते. ग्रहदोष दूर होतील. सनातन धर्मात तुळशी पूजेला विशेष महत्त्व आहे आणि या वनस्पतीमध्ये देवी लक्ष्मीचा वास असल्याचे मानले जाते. म्हणूनच लोक हे रोप त्यांच्या घरात लावतात. जर तुम्हाला तुमच्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन हवे असेल तर होळीच्या दिवशी तुम्ही घरात तुळशीचे रोप लावल्याने कुटुंब तुळशीचे रोप लावा. तसे तुळशी मातेची पूजा करा. होळीच्या दिवशी घरात तुळशीचे रोप लावल्याने कुटुंबातील सदस्यांना देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि ग्रहदोष दूर होतात असे मानले जाते. प्रलंबित कामं लवकरच पूर्ण होतील. होळीच्या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर लड्डू गोपाळांचा योग्य अभिषेक करा. अभिषेकमध्ये तुळशीची पाने अवश्य घाला. यानंतर लड्डू गोपाळांना सजवा आणि त्यांच्यासोबत होळी खेळा. होळीच्या दिवशी हा उपाय केल्याने भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होतात आणि प्रलंबित काम लवकरात लवकर पूर्ण होते असे मानले जाते. आई लक्ष्मी प्रसन्न होईल. वास्तुदोष दूर करण्यासाठी होळीच्या दिवशी आई तुळशीची पूजा करा. तसे तुळशी मातेला गुलाल लावा. हा उपाय केल्याने वास्तुदोषाची समस्या दूर होईल आणि माता लक्ष्मी प्रसन्न होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.